नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पद्मशाली शिक्षण संस्थेच्या कुचन प्रशालेत बुलढाणा जिल्ह्यातून श्री क्षेत्र शेगाव स्थित श्री संत गजानन महाराजांची पालखी टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाच्या स्वराने आगमन झाले. प्रशालेच्या प्रांगणात टाळ मृदुंगाच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेले. कुचन प्रशालेच्या बँड पथकाने पालखीचे बँडच्या तालावर स्वागत केले. परिसर स्वागत रांगोळीने सजविण्यात आले. पालखीवर गुलाब पुष्पाचा वर्षाव करण्यात आला. सर्व परिसर वारकरी संप्रदायाने फुलून गेले होते. पालखीचे आगमन झाल्यानंतर संस्थेचे सचिव दशरथ गोप, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी पालखीचे स्वागत करून श्री संतांचे मनोभावे पूजन करण्यात आले.
आज सोलापूर शहरात श्री क्षेत्र गजानन महाराज शेगाव यांची पालखीचे आगमन झालेलं आहे. सकाळी नंतर आता दुपारी पाच वाजता पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला येथे आगमन झालेलं आहे. आज येथे मुक्काम राहणार आहे. त्यांचे जेवणाची व राहण्याची सोय जेवणाची सोय हरिओम विणकर बगीचा या बाग यांनी केलेलं आहे व राहण्याची सोय आमच्या संस्थेतर्फे, हायस्कूलतर्फे केलेलं आहे. त्यांची सर्व सुविधा इथे टॉयलेट्स, स्वच्छतागृह सर्व व्यवस्थित केलेलं आहे. गेले पंचावन्न वर्ष आम्ही हे सेवा करत आहोत. संस्थेचं भाग्य समजतो आणि या संस्थेला एकशे बारा वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि या शाळेला ब्याऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे की आजपर्यंत आज तयागत पंचावन्न वर्ष शेगावकरांची पालखी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथं मुक्कामी राहतं. या या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही सार्थ त्याबद्दल धन्यवाद आहे.
यंदा पालखी आगमनाचे पंचावन्नावे वर्ष आहे. यावेळी संस्थेचे विश्वस्त सर्वश्री दिनेश यन्नम, पांडुरंग दिड्डी, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, विजयकुमार गुल्लापल्ली, प्रभाकर आरकाल, रमेश बोद्दुल, गणेश गुज्जा व कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते.